हॅलो नमस्कार, मी प्रतिभा नवीन एका व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. वजनवाढीची समस्या खूप मोठी झाली आहे आणि तुम्ही जर वजन कमी करण्याच्या प्लॅनिंगमध्ये असाल तर तुमच्यासाठी ह्या एक्सरसाइज खूप छान आहेत. एक तर तुमचं वजन कमी होतं, त्यानंतर आपल्या शरीरामधला जो थकवा आहे तो दूर होतो आणि आपण तंदुरुस्त राहून उत्साहितही राहतो. तर चला सुरुवात करूया पहिल्या एक्सरसाइजला. त्यासाठी स्ट्रेट उभं राहा, दोन्ही हात समोर घ्या, एकदा उजवा पाय वर करायचं, त्यानंतर डावा पाय वर करायचा. जसे आपले पाय वर होतात आपले दोन्ही हात असं खाली घ्यायचं आणि परत नॉर्मल. तर या व्यायामाचा असर पूर्ण शरीरावरती होत आहे, बघू शकता, खास करून कमरेवरती, पोटावरती, आपल्या पायांच्या थायफॅटवरती, आपल्या हिप्सवरती. त्यामुळं त्या भागातली चरबी कमी होते आणि वजन देखील आरामशी कमी होतं. हा देखील व्यायाम तुम्हाला रोज ट्वेंटी फाय ट्वेंटी फायचे दोन सेट करायचा आहे. प्रत्येकाला जमणारा असा व्यायाम आहे आणि व्यायाम हा सकाळचाच असू दे, म्हणजे दिवसभरामध्ये फुल एनर्जी मिळते, थकवा दूर होतो आणि तुम्ही कोणतीही कामं करत असाल त्याच्यामध्ये अजिबात कंटाळा वगैरे जाणवत नाही, कारण शेवटी आपलं मन प्रसन्न राहणं खूप गरजेचं आहे. तर चला आता करूया दुसरा व्यायाम. स्ट्रेट उभं राहायचा, त्यानंतर दोन्ही हात समोर घ्यायचा, एकदा उजवीकडे वळायचं, एकदा डावीकडे वळायचं. पूर्ण आपल्या शरीरात एक पीळ तयार होतो, बघू शकता, जसं आपण फिरत आहे ना उजव्या साईडहून डाव्या साईडला, त्यामुळे कमरेच्या आणि पोटाच्या मधलं जे फॅट आहे ते पूर्णपणे वितळतं. तसेच आपला पाठीचा कणा देखील छान मजबूत होतो आणि त्यासोबत आपल्या हातांची देखील छान एक्सरसाइज व्हायला. तर हा देखील व्यायाम तुम्हाला उजवीकडून आणि डावीकडून असा ट्वेंटी फाय ट्वेंटी फायचे दोन सेट करायचा आहे. तसेच या एक्सरसाइजचा फायदा म्हणजे आपल्या शरीरातला थकवा आहे तो दूर होतो आणि आपलं शरीर आहे ते तंदुरुस्त राहून दिवसभरामध्ये फुल उत्साहित राहतं, अजिबात कंटाळा येत नाही, झोप येत नाही आणि त्यामुळेच आपलं वजन ते आहे ते एकदम कंट्रोलमध्ये राहतं. आता करते पुढचा व्यायाम. त्यासाठी आपल्याला स्ट्रेट उभं राहायचं आहे, डावा हात कमरेवर ठेवायचा, उजवा हात समोर घ्यायचं आणि उजवा हात आहे ना असं डाव्या पायाजवळ न्यायचं आणि डावा पाय आपल्याला असं समोर आणि मागं ठेवायचा आहे. या व्यायामाचा असर आपल्या पूर्ण शरीरावर होतो, जसं की बघू शकता समोरून देखील छान व्यायाम व्हायला आणि मागून देखील. त्यामुळं पोटावरची जी हट्टी चरबी आहे ती पूर्णपणे वितळते, पायांचं थायफॅट कमी होतं, आपल्या कमरेवरती असर व्हायला, आपल्या हिप्सवरती असर व्हायले, त्यामुळं त्या भागातलीही चरबी कमी होते आणि वजन देखील आरामशीर कमी होतं. तर हा देखील व्यायाम तुम्हाला रोज ट्वेंटी फाय ट्वेंटी फायचे दोन सेट करायचे आहे, उजव्या बाजूनीसुद्धा आणि डाव्या बाजूनीसुद्धा. तसेच सध्याचं बिघडलेलं रुटीन आहे, जसं की खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी, रात्रीच्या जागरणामुळे झोप पूर्ण न होणे इत्यादी अनेक कारणामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर खूप समस्या जाणवतात. त्यामुळेच आपल्या शरीरामध्ये थकवा जाणवतो, चिडचिड जाणवते, कारण झोपच पूर्ण नाही आणि आपण इतकं उलटं फुलटं खात आहे की वजन एकदम वेगानं वाढत आहे. तर आपल्याला चांगल्या सवयी लावून घेणं देखील गरजेचं आहे. तुम्हाला सकाळचा नाश्ता साडेआठमध्येच करून घ्यायचा, दुपारचं जेवण दीडमध्ये आणि रात्रीचं सात ते साडेसातमध्ये झालं तर आपली तब्येत एकदम ओके असते. चला आता करूया पुढचा व्यायाम. स्ट्रेट उभं राहा, दोन्ही हात पण स्ट्रेट ठेवायचं, दोन्ही हात दोन्ही पायांच्या मध्ये घ्यायचं आणि परत स्ट्रेट व्हायचं. Full body workout आहे, बघू शकता समोरून देखील आणि मागून देखील छान व्यायाम व्हायला. या व्यायामाचा असर खास करून आपल्या पायांच्या थायफॅटवरती जास्त होतो.
पायांना जी लटकलेली चरबी पूर्णपणे गायब होते. तर हा व्यायाम तुम्हाला रोज न चुकता ट्वेंटी फाय ट्वेंटी फायचे दोन सेट करा, कारण या व्यायामाचा असर फुल बॉडी वर्कआउट होत आहे. कमरेवरती, पोटावरती, पाठीवरती, हिप्सवरती आणि तसेच आपल्या हातांच्या शोल्डरवरती हातांना जी लटकलेली चरबी आहे ती पूर्ण गायब करण्यासाठी मस्त असा व्यायाम आहे. आता करते पुढचा व्यायाम. त्यासाठी परत आपल्याला स्ट्रेट उभं राहायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात समोर घ्यायचं आणि दोन्ही हात आहेत एकदा उजव्या पायाच्या मध्ये घ्यायचं, एकदा डाव्या पायाच्या मध्ये घ्यायचं. खूप छान असा व्यायाम आहे, फुल बॉडी वर्कआउट आहे. वजन कमी होण्यासाठी बेस्ट असा व्यायाम आहे, कारण यामुळेच तर आपली चरबी वितळते आणि वजन देखील कमी होतं. खास करून पोटावरची हट्टी चरबी असते ती खूप मुश्किलनं कमी होते. तर या एक्सरसाइजमुळे पोटावरची जी हट्टी चरबी पूर्ण गायब होते, जे आपलं टमी फॅट आहे ते. त्याचसोबत आपल्या हिप्सवरती, पायांच्या थाय फॅटवरती, हातांच्या शोल्डरवरती, कमरेवरती सगळीकडे असर होतो. त्यामुळं असे व्यायाम करायचे आहे जे शरीराला लागू झाले पाहिजे आणि असर देखील दिसले पाहिजे. तर हा देखील व्यायाम तुम्हाला रोज ट्वेंटी फाय ट्वेंटी फायचे दोन सेट करायचे आहे. तर चला आता करूया पुढचा व्यायाम. त्यासाठी दोन्ही हात स्ट्रेट ठेवायचं, एकदा उजव्या पायाच्यामध्ये, एकदा डाव्या पायाच्यामध्ये. खूप छान असा व्यायाम आहे. पूर्ण शरीराला एक छान शेप भेटण्यासाठी अजिबात कुठंही लटकलेली चरबी तुम्हाला दिसणार नाही, मग ती कमरेवरची असो किंवा आपल्या पोटावरची असो, पूर्णपणे गायब होते असा व्यायाम आहे. तर हा देखील व्यायाम तुम्हाला रोज ट्वेंटी फायचे दोन सेट करायचा आहे. बघू शकता असे व्यायाम करूनच मी माझं स्वतःचं वजन कमी केलं आहे. रोजच्या रोज असे सिंपल व्यायाम करूनच स्वतःचं वजन कमी करायचं आहे. त्यासाठी आपल्याला जिमला जायची सुद्धा गरज नाही. फक्त मनाची तयारी ठेवायचं की रोज मला व्यायाम करायचा आहे वेळ काढून, आणि एकदा सवय लागली की मग आपल्याला एक दिवससुद्धा राहू शकत नाही व्यायामशिवाय. तर चला आता करूया पुढचा व्यायाम. त्यासाठी काय करायचं आपल्याला दोन्ही पायांचं अंतर जितकं मी घेतले तितकं किंवा दोन्ही हात स्ट्रेट करा. त्यानंतर उजवा पाय आहे तोच आपल्याला डाव्या बाजूला न्यायचा आहे आणि डावा पाय आहे तोच आपल्याला उजव्या बाजूला न्यायचा आहे. पण आपले पाय आहेत ना ते समोरून घ्यायचं, मागून नाही. त्यानंतरच आपले हात त्या फरशीला टच करायचं. एक हात स्ट्रेट ठेवायचा आणि दुसरा हात टच करायचं. छान असा व्यायाम आहे. थोडंसं बघायला जरी वेगळं वाटलं तरी करती वेळी असर भरपूर जाणवतो. समोरून देखील व्यायाम व्हायला, मागून देखील. त्यामुळं पूर्ण शरीरातली चरबी वितळते आणि वजन देखील आरामशीर कमी होतं, कारण असरदार असे व्यायाम आहेत. त्यामुळं कमी केलेला केव्हाही चांगला व्यायाम, पण जे आहेत ते पूर्ण शरीराला लागले पाहिजेत आणि रोज आपल्याला इतका टाईम तर द्यायलाच पाहिजे आपल्या शरीरासाठी. त्यामुळेच तर आपलं वजन कमी होतं आणि आजार देखील दूर होतात. तर हा देखील व्यायाम तुम्हाला रोज ट्वेंटी फाय ट्वेंटी फायचे दोन सेट नक्कीच केला पाहिजे, कारण असे व्यायाम करूनच तर आपलं वजन कमी करायचं आहे, स्वतःला घडवायचं आहे, स्वतःला फिट ठेवायचं आहे आणि शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या दोन्हींना मजबूत राहायचं आहे. तर चला व्हिडिओ इथंच थांबवते. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.